नमस्कार विद्यार्थी मित्र हो मित्र हो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संविधान दिन या विषयावर एक अतिशय सुंदर निबंध बघणार आहोत. भारताचा संविधान दिन दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण याच दिवशी एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारताचे संविधान स्वीकारण्यात आले. हे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आले आणि भारत अधिकृतपणे प्रजासत्ताक राष्ट्र बनले. संविधान दिन साजरा करण्यामागचा उद्देश म्हणजे नागरिकांनी संविधानातील मूल्ये, अधिकार, कर्तव्ये आणि लोकशाहीची भावना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणे. भारतीय संविधानाची निर्मिती हे एक व्यापक, सखोल आणि विचारपूर्वक केलेली प्रक्रिया होती. संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय मेहनतीने अभ्यासपूर्ण दृष्टिकोन ठेवून संविधान तयार केले. त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून सन्मानाने ओळखले जाते. या प्रक्रियेत जवळपास दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस इतका कालावधी लागला. विविध समाज घटकांचे हित, देशाचे भविष्य, सामाजिक न्याय व समानता या सर्व गोष्टींचा विचार करून संविधान तयार करण्यात आले. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठ्या व सर्वसमावेशक संविधानांपैकी एक आहे. यात नागरिकांना मूलभूत हक्क दिले दिले आहेत. उदाहरण समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शिक्षणाचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क इत्यादी. तसेच नागरिकांना काही मूलभूत कर्तव्येही देण्यात आली आहे. आपले राष्ट्र, भाषा, संस्कृती यांचा सन्मान करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे, बंधुभावाची भावना राखणे इत्यादी कर्तव्यांचा उल्लेख संविधानात आढळतो. संविधान दिनाचे महत्त्व फक्त एका औपचारिक कार्यक्रम म्हणून नसून तो आपल्याला लोकशाहीचे मूल्य जगण्याची आठवण करून देतो. शाळा, महाविद्यालये, सरकारी कार्यालये येथे या दिवशी संविधान प्रस्ताविकेचे वाचन केले जाते. विविध उपक्रमांद्वारे विद्यार्थ्यांना संविधानाची माहिती दिली जाते. नागरिक म्हणून आपल्या अधिकारांविषयी जागरूक राहणे आणि कर्तव्य निष्ठेने पार पाडणे हे संविधान दिनाचे मुख्य संदेश आहे. आजच्या वेगाने बदलणाऱ्या जगात संविधानातील मूल्ये, स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुता ही अधिक महत्त्वाची ठरतात. केवळ कायद्याच्या चौकटीपुरते संविधान मर्यादित नसून ते आपल्या दैनंदिन जीवनात मार्गदर्शन करणारे तत्त्वज्ञान आहे. आपले संविधान आपल्याला एक मजबूत लोकशाही, विविधतेत एकता आणि सामाजिक न्यायाचा मार्ग दाखवते. म्हणूनच संविधान दिन हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि प्रेरणेचा दिवस आहे. या दिवशी आपण सर्वांनी संविधानातील मूल्ये प्रत्यक्ष लक्ष आयुष्यात पाळण्याची प्रतिज्ञा करायला हवी. इतकेच नव्हे तर पुढील पिढीलाही लोकशाहीची जाणीव आणि संविधानाचे महत्त्व समजावून सांगणे ही आपली जबाबदारी आहे.
अशा प्रकारे संविधान दिन हा केवळ उत्सव नसून भारतीय लोकशाहीच्या मूलभूत तत्वांची पुन्हा एकदा आठवण करून देणारा आणि राष्ट्रश्रेष्ठीचा संकल्प दृढ करणारा अर्थपूर्ण दिवस आहे.